सध्या रायगड जिल्ह्याला पावसाने झोडपले असून मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे सर्व ठिकाणी पाणीच पाणी झाले आहे. नदी, नाले व धरण ओव्हरफ्लो होऊन वाहत असून जिल्ह्यात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्याची परिस्थिती पाहता व हवामान खात्याचा अंदाज घेत शासन आपली जबाबदारी चोख पार पाडत असून जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व यंत्रणा काम करत आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या पूर्वसूचनेनुसार रायगड जिल्ह्याला अतिवृष्टीचा रेड अलर्टचा इशारा देण्यात आला आहे. सतत आठवडाभर पडणाऱ्या पावसामुळे व समुद्राला आलेल्या भरतीमुळे कुंडलिका, अंबा व सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. तर पेण तालुक्यातील हेटवणे धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आले आहेत. हेटवणे धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग व पडणाऱ्या पावसामुळे भोगावती नदीपात्रात वाढ होऊन पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. तसेच बाळगंगा नदी ही दुथडी भरून वाहत असल्याने नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आदेश पेण तहसील कार्यालयाकडून देण्यात आले आहेत. पुढील अतिवृष्टीचा धोका पाहता अतिदक्षता म्हणून आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने पेण तालुक्याला 3 स्पीड बोट दिल्या आहेत. शासनाकडून देण्यात आलेल्या स्पीड बोटींची आज भोगावती नदी पात्रात ट्रायल घेण्यात आली. यावेळी मंडल अधिकारी संतोष धुमकनाले, तलाठी अनिल म्हात्रे, तहसील कार्यालयातील अभय नेने, विशाल भोईर, पांडुरंग म्हात्रे, ज्ञानेश्वर पाटील, अक्षय माने आदींसह तरणखोप येथील सामाजिक कार्यकर्ते दिनेश पाटील, हनुमान पाटील, बळीराम पाटील, किरण पाटील, रुपेश पाटील तसेच तरणखोप ग्रामस्थ उपस्थित होते.
आज खरोखरच महत्त्वाचा दिवस वाटत आहे. आपल्या इथे हा भाग जो आहे तो म्हणजे पेण तालुका पाण्याखाली जाणारा पेण तालुका प्रत्येक वेळी आपत्कालीन इथे घडतो आणि अंतोऱ्यासारखे किंवा सोनकार, उमरोली, कलवा, दादर या भागामध्ये आज खरोखर ज्या गोष्टीची गरज होती, आपण तालुक्याने वैयक्तिक आम्ही मी सुद्धा आणि तालुक्याने सुद्धा प्रत्येक वेळी तालुक्यामध्ये प्रत्येक मिटिंगमध्ये तहसीलदारकडे तहसीलमध्ये आपण प्रत्येक वेळी मिटिंगमध्ये आपण त्यांच्या मागणी केली होती की आपल्याला पेण तालुक्यासाठी स्पीडबोट असाव्यात आणि खरोखरच शासनाचे आभार मानावे लागतील की यावर्षी आपल्याला 2 स्पीडबोट मिळाले आहेत आणि त्याचं ट्रायल बेस आत्ता आपण या इथे आपल्या भोगेश्वरी नदीमध्ये घेतलेला आहे. इथलं सुद्धा हे धोक्याची पातळी असणारे विभाग आहे आणि शासनाचे मनोमन आभार मानतो. अशाच याच्यामध्ये आता आपल्या पेण तालुक्याला आपत्कालीन व्यवस्थेसाठी एक टीमसुद्धा तयार करण्यात येत आहे आणि ती टीमसुद्धा आता तयार झालेली आहे. आत्ताच त्यांनी ट्रायल घेतली, अतिशय चांगल्या प्रकारे उत्कृष्ट अशी एक ट्रायल इथे घेतली आणि आपला प्रयोग सक्सेस झालेला आहे. पेण तहसीलदार, पेण प्रांत, कलेक्टर किंवा संपूर्ण आपल्या इथल्या म्हणजे असणारे सर्व नेते मंडळी, सर्व पक्षीय नेते मंडळी यांनी एक अतिशय मोलाचं काम केलेलं आहे. असंच पेण तालुक्यासाठी आपत्कालीन सहकार्य राहावं.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.